विधानसभा निवडणुकीनंतर चिंतन करण्यासाठी सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची महत्त्वाची बैठक काँग्रेस भवन येथे संपन्न झाली. यावेळी विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा झाली. अनेक पदाधिकाऱ्यांनी आपले विचार व्यक्त केले. यावेळी प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कार्यकारिणीवर निवड झालेल्या सुशीलाताई आबुटे, विनोद भोसले, शकील मौलवी, राहुल वर्धा तसेच शहर काँग्रेसचे सचिवपदी अनिल माळी यांची निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आले. यावेळी खासदार प्रणिती शिंदे आणि चेतन नरोटे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
प्रत्येक गोष्टींमध्ये त्यांनी षडयंत्र आणि साजिश केली. हे स्ट्रेट इलेक्शन नव्हतंच, हे लोकशाहीचं इलेक्शन नव्हतं, ही तत्वाची लढाई नव्हतीच. तरी तुम्ही लढलात, तरी तुम्ही टिकलात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. काल आमची CWC झाली आणि CWC मध्ये पहिला प्रश्न, पहिले जे राहुल गांधीजी म्हणाले, कारण का CWC मध्ये आम्ही सगळे होतो, ती हायेस्ट डिसिजन मेकिंग बॉडी असते काँग्रेस पक्षाची. ते म्हणाले की जेव्हा आपण जिंकतो तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि हरतो तेव्हा दुःख असतं. ते म्हणाले, जरा उलट करा, कारण का आपण हरलो नाही आहोत, ह्या विजयच आहे. आणि मोदींचा चेहरा बघा तुम्ही, महाराष्ट्र जिंकले पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाही आहे, कारण का त्यांना माहिती आहे की ते मागच्या रस्त्याने येऊन EVM manipulate करून ते आज त्या ठिकाणी 133चा झेंडा आहे. ते त्यांच्या बीजेपीच्या कोणाच्याही चेहऱ्यावर आनंद नाही आहे, तुम्ही ऑब्झर्व करा.
या बैठकीस संजय एमगड्डी, अशोक निंबर्गी, रियाज उंडेकरी, प्रवीण निकाळजे, शिवा बाटलीवाला, बसू कोळी, अभिषेक गायकवाड, राजेश सुरवसे यांच्यासह इतर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीचे सूत्रसंचालन तिरुपती परकीपंडला यांनी तर आभार ॲडव्होकेट केशव इंगळे यांनी मानले.